नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसं की मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही खूप दिवसापासून एका गोष्टीची वाट बघताय, म्हणजेच एकच नाही तर अनेक आपल्या मित्रांचा हा प्रश्न आहे की पुढील उमेदवारांना ट्रेनिंग केव्हा भेटणार आहे. तर मित्रांनो, ट्रेनिंग संदर्भातच माहिती या ठिकाणी आलेली आहे. एक परिपत्रक या ठिकाणी आलेले आहे मित्रांनो. म्हणजेच तुम्हाला आता या ठिकाणी ट्रेनिंगला पाठवण्याचे या ठिकाणी प्रस्तावित आहे. लवकरात लवकर तुम्हाला प्रशिक्षण मिळण्याचे या ठिकाणी तयारी चालू झालेली आहे मित्रांनो. तर काय आहे ती माहिती, तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. आता 68 नंबर बॅचला या ठिकाणी ट्रेनिंगला पाठवण्याचे प्रस्तावित आहे, त्या संदर्भात हालचाली सुरू झालेल्या आहे. तर काय माहिती समोर आलेली आहे तीच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता की महाराष्ट्र शासन आणि त्यानंतर परिपत्रक कसल्या संदर्भात आहे मित्रांनो. तर दिनांक बघू शकता 16 जुलै 2025. तर या ठिकाणी अप्पर police महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, मुंबई यांचे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ प्रशिक्षण बॅच 68. तर विषय बघू शकता मित्रांनो तुम्ही या ठिकाणी. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील सत्र क्रमांक 68मध्ये अंदाजे 3500 नवनियुक्त पुरुष सुरक्षाकर्मी यांना 45 दिवसाचे मूलभूत प्रशिक्षण देण्याबाबत. तर जवळजवळ या ठिकाणी 3500 मुलांचं या ठिकाणी सांगितलं आहे मित्रांनो. तर उपरोक्त संदर्भान्वये पत्रान्वये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील नवनियुक्त अंदाजे 3500 पुरुष सुरक्षाकर्मी यांना मूलभूत प्रशिक्षण देण्याकरिता प्रशिक्षण सत्र क्रमांक 68 सुरू करून दिनांक 12/8/2025 ते 25/9/2025 या कालावधीत 45 दिवसाचे मूलभूत प्रशिक्षण देण्याबाबत या कार्यालयास विनंती केली आहे. तर दिनांक बघू शकता मित्रांनो, इथं दिनांक सांगितली आहे की 12/8/2025, म्हणजेच पुढच्या महिन्यामध्ये मित्रांनो 12 तारखेपासून ते 25/9 म्हणजे 25 सप्टेंबरपर्यंत असा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. तर तरी समादेशी प्राचार्यांना विनंती करण्यात येते की दिनांक 12/8/2025 ते दिनांक 25/9/2025 या कालावधीत आपल्या गट आस्थापनेवर एका वेळेस किती प्रशिक्षणार्थी यांना प्रशिक्षण देता येईल याबाबत कृपया आपले अभिप्राय दिनांक 17/7/2025पर्यंत सादर करावे. तर आजची 17 तारीख आहे मित्रांनो, तर आजच ते या ठिकाणी सांगण्याची विनंती त्यांनी केलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला या ठिकाणी समजली असेल मित्रांनो. तर तुम्ही बघूसुद्धा शकता आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हे परिपत्रसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरनं तुम्ही ग्रुपमध्ये ॲड होऊ शकता.
तर हीच माहिती तुम्हाला द्यायची होती मित्रांनो, जी की आपल्याकडे आली होती. तर तुम्ही पण तयारी ठेवा. आता लवकरच तुम्हाला या ठिकाणी SMS किंवा या ठिकाणी तुम्हाला टेक्स्ट मेसेज किंवा लिस्ट या ठिकाणी तयार होतील. त्याबद्दल माहिती आल्यानंतर मी तुम्हाला इथे सांगेलच मित्रांनो. पण तुमचं खूप दिवसापासून चालू होतं की सर, राहिलेल्या उमेदवारांना ट्रेनिंग केव्हा मिळणार आहे? तर ट्रेनिंग संदर्भात हालचाली इथे सुरू झालेल्या आहे. तर तुम्ही तयार राहा मित्रांनो. त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, तर त्याची सर्व माहिती तुम्हाला मी या ठिकाणी देईलच. तर भेटूया नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.